पुढची बातमी बघूयात. मनसेकडून मोर्चाच्या परवानगीसाठी पोलिसांना अर्ज सादर करण्यात आलाय. मनसेचे नेते आणि पोलीस अधिकारी यांच्यामध्ये काल एक महत्त्वाची बैठक सुद्धा झाली आहे. मोर्चाच्या नियोजनाची पोलिसांना सविस्तरपणे माहिती सुद्धा दिली जाणार आहे. पोलिसांकडून अद्यापही मोर्चाला परवानगी देण्यात आली नाहीये. हायकोर्टाच्या अटींशी अधीन राहण्याच्या सूचना पोलिसांनी दिल्या आहेत. हायकोर्टाच्या आदेशानुसार azad maidan वगळता इतरत्र मोर्चा किंवा आंदोलनाला मनाई आहे. मोर्चा विधिमंडळ अधिवेशनाच्या दरम्यान असल्यामुळे वरिष्ठ स्तरावरती सुद्धा याविषयी चर्चा होणार आहे. त्यामुळे तारीख तर ठरलेली आहे, मात्र वेळ आणि नेमकं ठिकाण कुठलं असेल या संदर्भात सध्या मनसे आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे आणि याच दरम्यान आता मनसेकडून मोर्चाच्या परवानगीसाठी पोलिसांना सुद्धा अर्ज सादर करण्यात आला. तर मनसेचे नेते आणि पोलीस अधिकारी यांच्यामध्ये एक बैठक सुद्धा झाली आहे. मोर्चाच्या नियोजनाची जबाबदारी सध्या संदीप देशपांडे, nitin sardesai यांच्यावरती देण्यात आलेली आहे. सूरज सावंत आमचे प्रतिनिधी माहिती देतील. सूरज,
यांनी नक्की हिंदी सक्तीबाबत मनसे आणि इतर पक्षांकडनं झालेला जो मोर्चा आहे याबाबत आता पोलिसांकडनं एक महत्त्वाची त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे की उच्च न्यायालयाच्या नियम आणि अटी या यांच्या अधीन राहूनच हा मोर्चा काढण्यात यावा. मोर्चाबाबत काल मनसेचे नेते आणि पोलीस अधिकाऱ्यांमध्ये एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत मनसे नेत्यांनी या मोर्चाकडे नियोजनाची माहिती पोलिसांकडे सादर केली आणि परवानगी देखील मागितलेली आहे. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांकडनं या मोर्चाला उच्च न्यायालयाचे नियम आणि अटी राहूनच तो मोर्चा काढण्यात यावा असं म्हटलेलं आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मोर्चा किंवा आंदोलन हे आता azad maidan वगळता इतर ठिकाणी किंवा रस्त्यांवरती देखील काढण्यास मनाई आहे. त्यामुळे कुठेतरी आता या मोर्चाच्या परवानगीवरून देखील एक राजकारण होऊ शकतं असं देखील पाहायला मिळतंय. त्यामुळे हिंदी सक्ती विरोधात निघणारा जो मोर्चा आहे याला नियमाच्या अटीन राहूनच आता हा मोर्चा काढण्यात यावा. यामुळे एक नव-, नवा वाद या ठिकाणी होऊ शकतो. आपण पाहतोय की अधिवेशनाचा कालावधी आहे आणि जर south mumbai आपण पाहिला तर हा एक sensitive zone म्हणून देखील ओळखला जातो. त्यामुळे अशा वेळी जर त्या ठिकाणी मोर्चा निघाला तर त्याचे परिणाम हे कुठेतरी पाहायला मिळतील. ट्रॅफिकवरती प-, प-, परिणाम होईल, नागरिकांची गैरसोय होऊ शकते. या अनुषंगाने मुंबई उच्च न्यायालयाकडनं यापूर्वीच मोर्चा आणि आंदोलन ही आझाद मैदानामध्येच करण्यात यावी या संदर्भातल्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसारच आता त्यावरती बोट ठेवत पोलिसांकडनं या मोर्चाला परवानगी देण्याबाबत हा एक प्रश्न उपस्थित केला जात आहे. आता हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडूनच पाहिलं जाईल, कारण या मोर्चाला सर्वच स्तरावरनं पाठिंबा देखील दिला जात आहे. त्यामुळे एकूणच आता या मोर्चाला परवानगी मिळते आणि ती कशा पद्धतीने मिळते हे पाहणं देखील आता तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. कारण मराठीच्या विरोधात आता हिंदी सक्तीबाबत जो काढला जाणारा हा मोर्चा त्याकडे सर्वच नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. मराठी भाषेच्या न्याय हक्कासाठी हा होणारा लढा आपण पाहतोय.
अगदी सूरज, धन्यवाद सूरज माहितीसाठी.
तर या संदर्भात nitin sardesai यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ती सुद्धा जाणून घेऊया.
मला अशी काही अडचण वाटत नाही. परवानगी योग्य वेळी मिळेल आणि आमचा मोर्चा हा भव्य दिव्य आणि विराट असेल याची मला खात्री आहे. मला अशी काही अडचण वाटत नाही. परवानगी योग्य वेळी मिळेल आणि आमचा मोर्चा हा भव्य दिव्य आणि विराट असेल याची मला खात्री आहे.